मोकामधील तीन महिन्यांपासून फरार आरोपी जेरबंद. Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची कामगिरी. विरार जिल्हा पालघर येथून आवळल्या उमेश वाघच्या मुसक्या. चुंचाळे Nashik येथील उमेश वाघ मोकातील महत्त्वाचा आरोपी. स्पीकर्स बॉक्समधून करायचा अंमली पदार्थांची तस्करी. गेल्या तीन महिन्यांपासून पोलिसांना गुंगारा देणारा सोलापूरचा एम डी कारखाना उभारणाऱ्या Nashik च्या रहिवासी उमेश सुरेश वाघ यास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. विरारच्या यशवंतनगरात प्रेयसीला भेटण्यासाठी आला असता पथकाने त्यास अटक केली. ठाणे येथील चेकमेट कंपनीवर टाकलेल्या दरोड्यात उमेशचा सहभाग होता. ड्रग माफिया फैयाज हा Nashik पोलिसांना हवा आहे. त्याचा मुख्य हस्तक उमेश याने Nashik पोलिसांनी अटक केलेल्या वैजनाथ हळवेच्या मदतीने एम डी निर्मितीचे बस्तान मांडले होते. फैयाजसाठी काम करणारे हे दोघे Nashik मध्ये सनी पगारे याला एम डी विक्री करायचे असे तपासात समोर आले आहे. सनी पगारे याने उमेशमार्फत फैयाजला त्याचा माल विक्रीसाठी मार्केट उपलब्ध करून दिले होते. उमेश विरारला आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांना मिळाली. उमेश आज बुधवार दिनांक तेरा रोजी न्यायालयात उभे करण्यात आले होते. सहाय्यक उपनिरीक्षक रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, नाझीम खान पठाण, विशाल काठे, विशाल देवरे, प्रशांत मरकड यांच्या पथकाने ही कारवाई केली. दरम्यान सामनगाव गुन्ह्यातील सर्व संशयितांना मोका लावण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून उमेश फरार होता. बंगळुरू, केरळ, हैदराबाद, आंध्र प्रदेश, तमिळनाडू या राज्यात उमेश आश्रय घेत होता. सामनगाव गुन्ह्यात पोलिसांनी आतापर्यंत तेरा संशयितांना अटक केली असून त्यातील मुख्य सूत्रधार फैयाज हा फरार आहे. दरम्यान उमेश वाघ याने दोन हजार सोळा साली ठाणे येथे एका चेकमेट कंपनीत दरोडा टाकून बारा कोटींची लूट केली होती. ठाणे पोलिसांनी उमेशला अटक केली होती. त्यास ठाणे कारागृहात डांबण्यात आले होते. फैयाज पालघरच्या गुन्ह्यात अटकेत होता. कारागृहात उमेश व फैयाज हे एकमेकांना भेटले. दोन हजार वीसला जामिनावर सुटका झाल्यानंतर फैयाजसोबत मिळून उमेश यांनी एम डी निर्मिती व विक्रीच्या व्यवसायात उडी घेतली. फैयाज हा दोन हजार सहापासून एम डी विक्री करत असून त्याच्याविरुद्ध विविध शहरात गुन्हे दाखल आहेत. दरम्यान सोलापूरच्या कारखान्यात तयार होणारा एम डी माल उमेश हा Nashik ला सनी पगारेकडे आणून देत होता. त्यानंतर सनी एम डीचा पुरवठा करत होता. सनीसह त्याची टोळी कारागृहात आहे. या टोळीवर या टोळीवर मोक्का लावण्यात आला आहे.
Nashik रोड पोलीस स्टेशन याचा गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे पंचवीस ऑब्लिक तेवीस या ड्रग्ज प्रकरणातील गुन्ह्यात जो मोका लावलेला आहे, त्या मोक्याच्या गुन्ह्यामध्ये मागील तीन महिन्यापासून फरार असलेला पाहिजे आरोपी उमेश वाघ यास आता आम्ही म्हणजे गुन्हे शाखा युनिटच्या पथकाने विरार येथून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला पुढील चौकशी कामे आम्ही त्याची करीत आहोत आणि पुढील चौकशी करून त्याला सदर गुन्ह्यात अटक करण्यात येणार आहे. सदर आरोपी हा Nashik रोडचा जो गुन्हा आहे ज्या ज्यामध्ये आपण सोलापूर या ठिकाणी जी फॅक्टरी के केलेली होती, सील केलेली होती, ज्या फॅक्टरीमध्ये यांनी माल तयार करत होते, तो माल तयार करण्यामध्ये त्या फॅक्टरीच्या उत्पन्नामध्ये हा उमेश वाघ या आरोपीचा महत्त्वाचा सहभाग होता. तसेच तिथे तयार झालेला जो माल आहे तो Nashik मध्ये आणण्यामध्ये म्हणजे ट्रान्सपोर्टेशन जे आहे त्याच्यामध्ये उमेश वाघाचा महत्त्वाचा सहभाग असून Nashik मधला जो यातला किंगपिंग होता सनी पगार, त्याच्यानंतरचा जो किंगपिंग आहे तो हा उमेश वाघ आहे. Nashik मधला सप्लाय उमेश वाघ थ्रू इकडे Nashik मध्ये यायचा, जो सनी पगारे पुढे इथे त्याच्या हस्तका थ्रू Nashik मध्ये सप्लाय करायचा. तर उमेश वाघचा गुन्ह्यात महत्त्वाचा रोल आहे आणि तो तीन महिन्यापासून केरळ, आंध्रा, तामिळनाडू, कोची इकडे बँगलोर या ठिकाणी तो आपल्याला गुंगार गुंगारा देत फिरत होता, पळ पळून पळत होता तो. तर त्याला आपल्याला का कालच रात्री आपल्याला अचानक आपल्याला गोपनीय याच्याकडून माहिती मिळाली की तो विरार येथे त्याच्या मैत्रिणीकडे तो वास्तव्यास आलेला आहे म्हणून. त्यावर आपण तात्काळ रात्रीच्या रात्री टीम पाठवून त्या ठिकाणी आपण पहाटे आपण तिथे कारवाई केलेली आहे त्याच्यावर आणि त्याला आत्ता जस्ट टीम आपली घेऊन इथे Nashik ला पोहोचली आहे. त्याला आता आपण पुढील कारवाई त्याच्यावर करत आहोत.
एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Nashik.